हाय फ्रेंड्स, मी vitthal joshi. या व्हिडिओमध्ये आपण आज म्हणजेच सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जिल्हा व सत्र न्यायालयामधील लिपिक या पदाचा पेपर झाला, तर त्या पेपरमधील ॲनालिसिस पाहणार आहोत. विद्यार्थ्यांनी मला जी माहिती पाठवलेली आहे ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला जिल्हा न्यायालय भरतीसाठी ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून vitthal joshi app download करा आणि जिल्हा न्यायालय भरती ई बुक विकत घ्या. विशेष म्हणजे आज फर्स्ट शिफ्टला कॉम्प्युटरचे आठपैकी सात प्रश्न आपल्या ई बुकमधूनच आलेले आहेत जशास तसे, आणि इतर प्रश्नसुद्धा आलेले आहेत. मुलांच्या कमेंट तशा मला आलेल्या आहेत, फोन येत आहेत की सर तुमच्या ई बुकचा लाईव्ह लेक्चरचा खूप फायदा झाला म्हणून. आपण आजच्या ॲनालिसिस करणारच आहोत, पण दहा वाजून बावीस मिनिटाला मला एका स्टुडंटनी मेसेज पाठवला, सर तुमचा एम एस वर्डचा व्हिडिओ सकाळी एक्झामला जाताना पाहिला होता, त्याचा मला खूप फायदा झाला. आठपैकी सात प्रश्न तुम्ही घेतलेल्या व्हिडिओमधून आले होते. मला एम एस वर्डबद्दल काही माहिती नव्हती, फक्त तुमचा व्हिडिओ पाहून माझे सात प्रश्न बरोबर आले. Thank you so much sir. हे सर्व ई बुकमध्ये माझ्या जी कॉम्प्युटरची माहिती दिली ना, त्याच्यावर मी काल रात्री अकरा ते बारा या एक तासामध्ये हे लाईव्ह लेक्चर घेतलं होतं, त्याच्यातलेच कॉम्प्युटरचे आठपैकी सात प्रश्न आलेले आहेत. चला आता आपण आजचे प्रश्न पाहूयात. तर विकास गुंजाल यांनी मला हे प्रश्न पाठवले आहेत. विकास, तुमचा मनापासून आभारी आहे. तर त्यांनी दिले पा, ऐरावत कॉम्प्युटरवर एक प्रश्न होता, त्याच्यात जगामध्ये कितवा नंबर आहे असा तो प्रश्न होता. त्याच्यानंतर आपल्या ई बुकमध्ये दिलेला आहे पा, ते कंट्रोल सीवर विचारलेले होते, कॉपी करण्यासाठी आपण ते वापरतो. हे ऐरावतचं स्थान तुम्हाला सांगायचं राहिलं तर ऐरावत भारतातील सर्वात शक्तिशाली म्हणजे भारतात एक नंबरला आहे, पण जगामध्ये जे पाचशे कॉम्प्युटर सुपर कॉम्प्युटरची सूची आहे त्याच्यामध्ये ऐरावतचा पंच्याहत्तरावा क्रमांक लागतो. पुढे कंट्रोल सी विचारले होते तर कंट्रोल सी आपण कॉपी करण्यासाठी वापरलो होतो वापरतो. नवीन कर्मणीवर दोन प्रश्न त्यांनी विचारलेले होते. नवीन कर्मणीमध्ये मी तुम्हाला सांगितले कर्मकर्तरी प्रयोग पण आपण त्याला म्हणतो, कडून लागलेला म्हणजे इंग्लिशमधील जो पॅसिवाईजचा प्रकार आहे तोच मराठीमध्ये आलेला आहे. आणि मराठी व्याकरणाचा प्रयोगचा माझा सेपरेट व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये खूप डिटेल्समध्ये मी याची माहिती दिली. पहा, पाच सहा दिवसापूर्वीच तो व्हिडिओ बनवलेला होता की कर्त्याला कडून प्रत्यय लागलेला असेल आणि त्या वाक्यात संयुक्त क्रियापद असेल तर ते नवीन कर्मणी प्रयोगाचं उदाहरण असतं. त्याच्यानंतर <coughs> समानार्थी शब्दावर एक प्रश्न होता, इंग्रजी व्याकरण आणि मराठी व्याकरणावर प्रश्न होते. कबड्डी विश्वचषक पहिला कधी भेटला असा एक प्रश्न होता, पण ते कोणाला भेटला ते सांगितलं नाही त्यांनी. हा जो पहिला विश्वचषक आहे ना, दोन हजार चारमध्ये मुंबई या ठिकाणी झाला होता आणि भारत व इराण यांच्यामध्ये अंतिम सामना झाला होता, त्यामध्ये भारत विजयी झालेला आहे आणि पहिला कबड्डी विश्वचषक हा भारताने जिंकलेला आहे. तर ही माहिती आहे. अजून माहिती पाहूयात आपण.
इंग्लिशमध्ये पहा, the train arriver रिकामी जागा the tunnel. तर इथं आठवत नाही म्हटलं ना, इथं थ्रू हा शब्द असला पाहिजे. थ्रू the tunnel असं म्हणजे चोहू बाजूनी बंदिस्त असेल आणि त्याच्यामधून जर एखादं वाहन वगैरे जात असेल तर आपण थ्रू हे प्रिपोजिशन वापरतो. याशिवाय ऋग्वेदावर चार प्रश्न होते असं एका विद्यार्थिनीने फोनवर सांगितलं. त्यानंतर जे आपले संगणकामध्ये एम एस वर्ड आणि शॉर्ट कीज आहेत त्याच्यावर प्रश्न त्यांनी विचारलेले होते. तर त्या शॉर्ट कीजसुद्धा तुम्ही व्यवस्थित करून राहा, एम एस वर्ड व्यवस्थित करून राहा, किंवा माझा तो कालचा व्हिडिओ पहा किंवा माझ्या जिल्हा न्यायालयाच्या ई बुकमध्ये सुद्धा ती माहिती दिलेली आहे. अजून काही प्रश्न आले तर त्याचे सेपरेट व्हिडिओ आपले येतील. त्यानंतर आत्ता एका विद्यार्थ्यांनी माहिती पाठवली की कॉम्प्युटर एकदम बेसिक ज्यांची M S C I T झाली त्यांना प्रॉब्लेम नाही. अजून तो म्हणतो सर राजगोपालचारी यांच्यावर स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन होता. अजून ऐरावतचा क्रमांक मी तुम्हाला सांगितलं आहे. निखलास या शब्दाचा समानार्थी शब्द विचारला होता आणि वाक्य पृथक्करणावर दोन प्रश्न त्यांनी विचारलेले होते. तर वाक्य पृथक्करण व्यवस्थित करा. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी लेटेस्ट टी सी एस एकाहत्तर प्रश्नपत्रिका संच, लेटेस्ट टी सी एस एकोणऐंशी प्रश्नपत्रिका संच आणि टी सी एस इंग्रजी व मराठी प्रश्नसंच ही तीन पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. ही तिन्ही पुस्तकं सर्व पुस्तकांच्या दुकानावर तसेच अमेझॉन आणि फ्लिपकार्टवर उपलब्ध आहेत. तर स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी ही तीन पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.